मंडळी नमस्कार, मी वैद्य अतुल काळे होई आयुर्वेद साक्षरवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मागच्या हायपरटेन्शनच्या म्हणजे ब्लड प्रेशरच्या व्हिडिओमध्ये आपण एक जुजबी माहिती घेतली होती. ह्या व्हिडिओमध्ये आपण काही कारणं बघणार आहोत जी ॲलोपॅथीमध्ये इडिओपॅथिक म्हणजे हायपरटेन्शनला काही कारणच नसतं असं स्पष्ट सांगितलेलं आहे, परंतु आयुर्वेदामध्ये कारणं ही स्पष्ट दिलेली आढळतात आणि त्याच्यानंतर त्या कारणांमुळे होणारे व्याधी त्याच्यामध्ये हायपरटेन्शनची लक्षणं पण सांगितलेली आहेत, जी सायलेंटली आपल्या शरीरामध्ये असतात, आपल्याला कळत नाही, परंतु नीट जर विचार केला तर आपल्याला नक्कीच समजू शकतात. तर त्याच्या कारणामध्ये तथाती लवण क्षारही, अति लवण खाणं, क्षार अति खाणं, तथाती लवण क्षारही अम्लई कटुभिरेवच म्हणजे आंबट जास्त खाणं, तिखट जास्त खाणं, मसालेदार जास्त खाणं, जलजानुपबैलानाम पाण्यातल्या प्राण्यांच्या मांसाचं जास्त सेवन करणं किंवा बकऱ्याचं जास्त सेवन करणं, मांसाहार जास्त सेवन करणं, या गोष्टींचा जास्त समावेश होतो. नंतर कुलत्थ माश निष्पाव म्हणजे कुळीथ जास्त खाणं, उडीद जास्त खाणं, पावटा जास्त खाणं, तैल तेल निषेवणही तिळाचे पदार्थ जास्त खाणं, ह्या सगळ्या गोष्टींचा कारणामध्ये समावेश होतो. म्हणजे हे सगळे फूड आर्टिकल्स तुम्ही जर जास्त खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये दोष वाढून तुमची वाटचाल ब्लड प्रेशर वाढण्याच्या दिशेने किंवा हायपरटेन्शनच्या दिशेने होऊ शकते. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ब्लड प्रेशर त्याची जी लक्षणं आहेत ती सायलेंट असतात, परंतु आयुर्वेदामध्ये ती माइल्डली कशी तुमच्या शरीरामध्ये असतात हे दिलेलं आहे. आणि जर आपण एक 10-15 हायपरटेन्शनचे पेशंट्स बघितले तर आपल्या लक्षात येतं की ही लक्षणं त्यांच्या शरीरामध्ये कधी ना कधी झालेली असतात. तर त्याच्यामध्ये क्रोध प्रचुरता बुद्धे, हे क्रोध प्रचुरता म्हणजे त्यांना राग चटकन येतो. बुद्धी संमोह म्हणजे त्यांची बुद्धी संमोहित होते, त्यांना काही सुचतच नाही काय करावं, गरगरतं डोकं किंवा एखादी गोष्ट समोर आली, काहीतरी करायचं आहे, काहीतरी निर्णय घ्यायचा आहे, तर त्यांना ते सुचत नसतं, राग फार येतो, मनसंताप जास्त होतो. क्रोध प्रचुरता बुद्धे हे संमोह लवणास्यता म्हणजे तोंड सारखं खारट पडतं. ह्या सगळ्या गोष्टी हायपरटेन्शनमध्ये होताना दिसतात. आणि त्याच्यानंतर चक्कर येणं, डोकं गरगरणं, डोकं दुखणं, ह्या अशा गोष्टी पण हायपरटेन्शनच्या पेशंटमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळतात. ही सगळी लक्षणं असतील तर सावध होऊन पहिलं ब्लड प्रेशर चेक करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. डोक्यामध्ये जर ब्लड प्रेशर वाढलं तर रक्तप्रवाह सगळीकडचाच वाढणार आहे. आता ब्लड प्रेशर म्हणजे काय, तर तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामधून जे ब्लड जात असतं त्याचा जो फोर्स तुमच्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंतीवर एक्झर्ट होतो किंवा तो दिला जातो रक्ताने, त्याला म्हणायचं ब्लड प्रेशर. आणि तो जर जास्त प्रमाणात असेल तर नक्कीच तुमच्या रक्तवाहिन्यांवरचा दाब वाढणार आहे आणि दाब वाढल्यामुळे ते तुमच्या ब्लड प्रेशर मोजण्याच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये येतं आणि आपल्याला ब्लड प्रेशर आहे असं समजतं. आता होतं काय की तुमच्या मेंदूमध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात, अगदी सूक्ष्म सूक्ष्म रक्तवाहिन्या असतात, त्या तुमच्या ब्रेनला रक्त पुरवत असतात आणि त्या रक्ताद्वारे ऑक्सिजन आणि ग्लुकोज पोहोचवत असतात.
आणि जर या रक्तवाहिन्या जास्त फ्रजाईल झाल्या, जास्त तकलादू झाल्या, तर त्याच्यामधून येणारं रक्त ह्या रक्तवाहिन्यामधून जात असताना त्या रक्तवाहिन्या फुटतात आणि तिथे ब्रेन स्ट्रोक होतो आणि तिथे रक्त साकळतं आणि तो मेंदूचा भाग खराब होतो आणि अर्धांगवायूचा झटका येतो. सेम कंडिशन हे हृदयामध्ये असते. हृदयामधल्या रक्तवाहिन्या ह्या हृदयाला रक्त पुरवत असतात, ज्याला कोरोनरी आर्टरीज म्हणतो. आणि त्याच्यामधून रक्त जात असताना यदा कदाचित जर तिथे ब्लॉकेज असेल आणि त्या ब्लॉकेजमधून जर टर्ब्युलंट फ्लो म्हणजे जोराचा प्रवाह रक्तवाहिनीमधून जात असेल, कारण ब्लड प्रेशर वाढलं आहे, मग त्याच्यामध्ये हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त असतात. किडनीची पण तीच अवस्था असते. मग त्याच्यामुळे ब्लड प्रेशर नीट होणं, ते कंट्रोलमध्ये राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ही सगळी लक्षणं आधी जी सांगितली ती लक्षणं असतात, परंतु याचा साईड इफेक्ट म्हणून ब्लड प्रेशरची लक्षणं ही हृदयावर असतात, मेंदूवर असतात आणि किडनीवर दिसतात. त्यामुळे आपल्या शरीराचं ब्लड प्रेशर हे कधी कंट्रोलमध्ये ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे कधी लक्षात ठेवायचं. मग ब्लड प्रेशरचा पथ्याहार जर आपण बघितला तर जास्त तिखट, आंबट, खारट खाऊ नये, मसालेदार खाऊ नये, नॉनव्हेज कमी मात्रेत घ्यावं, तेलकट तुपकट पदार्थ हे कमी खावेत. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थित जर फॉलो केल्या तर नक्कीच आपण ब्लड प्रेशरपासून दूर राहू शकू. आता काही लोकांना ब्लड प्रेशरमध्ये अनुवंशिकता पण असते, आईला असतं किंवा वडिलांना ब्लड प्रेशर असतं किंवा आजोबांना असतं आणि त्याच्यामधून त्यांना ब्लड प्रेशर येण्याची जास्त शक्यता असते, कारण तिथे जेनेटिक्स म्हणजेच बीजदोष असतो आणि तो बीजदोष असल्यामुळे ब्लड प्रेशर हे पहिल्या पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत येत असतं. मग अशा वेळेस पथ्य पाळून व्यवस्थित औषध घेऊन ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणं हे कधीही महत्त्वाचं आहे. आणि ज्याला ब्लड प्रेशर नाही त्यांना मी नेहमी सांगत असतो की काही गोष्टी आपण घेतल्या तर आपल्याला ब्लड प्रेशर होणार नाही. मग त्यासाठी मी एक गोष्ट नेहमी सांगत असतो, आठवड्यातून एक दिवस सकाळी 4ला उठायचं, 20 ते 25 ml एरंडेल तेल कोमट पाण्याबरोबर घ्यायचं किंवा दशमूळ काढ्याबरोबर घ्यायचं किंवा महामंजिष्ठादी काढ्याबरोबर घ्यायचं आणि पुन्हा झोपून जायचं. साधारण 1.5 ते 2 तासाने मस्त 2 ते 3 जुलाब होतात, त्याच्यामध्ये वात पडून जातो, कफ पडून जातो आणि पित्तही पडून जातं आणि आपलं शरीर शुद्ध होतं आणि शुद्ध झाल्यामुळे पुढे ब्लड प्रेशर होण्याचे चान्सेसही कमी होतात. जर ब्लड प्रेशर नुकतंच झालं असेल तरी हा प्रयोग केला तरी फार छान फायदा होऊ शकतो, परंतु व्यवस्थित ट्रीटमेंट घेणं, अंडर ऑब्झर्वेशन हे कधीही महत्त्वाचं असतं. हायपर टेन्शनकडे दुर्लक्ष न करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. जर ॲलोपॅथीची एखादी गोळी चालू असेल ती हळूहळू बंद करून आपण आयुर्वेदावर येऊ शकतो, हे पण कधी लक्षात ठेवा. आयुर्वेदाच्या औषधांचे, हायपर टेन्शनसाठी घेतलेल्या आयुर्वेदिक औषधांचे साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत, उलट त्याचा फायदा जास्त होतो. चिरकाळ तुमच्या रक्तवाहिन्या टिकून राहतात, तुमच्या हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. परंतु तेच जर तुम्ही आधुनिक औषधं घेतली तर त्याचा वाईट परिणाम नक्की शरीरावर होऊ शकतो, हळूहळू त्याचे साईड इफेक्ट जाणवू शकतात. त्यामुळे आयुर्वेदावर ब्लड प्रेशर वाढल्यानंतर येणं हे कधीही महत्त्वाचं असतं. आता इथेच थांबूयात. आजचा विषय कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.